श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. काषाय वस्त्रं करदंडधारिणं कमंडलु पद्मकरेण शंखं चक्रं गदां भूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या तेराशे सत्तावन्नाव्या भागाचे मी पठण करीत आहे. आज पौष शुद्ध प्रतिपदा, शुक्रवार, दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई. परमपूज्य सद्गुरुनी श्री गुरुपौर्णिमा तारीख अठरा जुलै एकोणीसशे एकोणनव्वद या दिवशी सर्व गुरुभक्तांना दिलेला अनुग्रह आशीर्वाद दिव्य संदेश. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज गुरुपौर्णिमेचा दिवस. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरूंचं पूर्णत्व पाहण्याचा दिवस. या पूर्णत्वाने आपण त्यांना शरण जाण्याचा दिवस. गुरु हे आपल्या जीवनामध्ये अतिशय आदराचं, आनंदाचं आणि अभिमानाचं ठिकाण असलं पाहिजे. आपण पारमार्थिक विचारांकडे जेव्हा जायला लागतो आणि परमार्थ आचरण्याची ज्या वेळेला आपल्याला बुद्धी होते त्यावेळेला गुरूंची भेट होते, असा एक संकेत आहे. अर्थात कोणाच्या संगतीनं कोणाची भेट होईल हे असं निश्चित जरी सांगता येत नसलं तरी गुरूंची संगती लाभणं हे आपलं परमभाग्य आहे असं आपण समजलं पाहिजे. गुरु उपदेश जर आपल्याला ऐकायला मिळाला तर अतिशय आनंदाची गोष्ट आहे. त्याने मनाचा दृढभाव वाढत जातो. पण हा योग सर्वांचाच येईल असं काही नसतं. तर निदान गुरुदर्शन तरी व्हावं एवढं आपलं नशीब श्रेष्ठ असणं अगदी आवश्यक आहे. ज्यावेळेला आपण एक विशेष विचार करतो, कित्येक जणांना अशी इच्छा असते की आपल्याला मार्गदर्शनाची फार गरज आहे. वास्तविक पाहता विज्ञान युगाचा विचार केला तर प्रत्येक मनुष्य सुबुद्ध असतो असं मानलं जातं, पण ही त्याची सुबुद्धता त्याला कमी पडते. त्याच्या मनाला आणखी एक निराळीच ओढ लागलेली असते आणि ती ओढ म्हणजे अध्यात्माची ओढ असते. यात महत्त्वाचा भाग असा असतो की ईश्वर या गोष्टी घडवून आणतो असं आमचं मत आहे.
ईश्वर ही दया किंवा ईश्वर ही शक्तीच अशा प्रकारची आहे की त्यांनी गुरुपरंपरा सुरू केली, गुरु मार्गदर्शन सुरू केलं. काही ठिकाणी आपण स्वतःच गुरूंचं रूप धारण करून मानवी जीवनाला आधार दिला आणि काही ठिकाणी अवतार पुरुषांची कल्पना सांगितली. ही परमेश्वराची दया ही खरोखरच अवर्णनीय अशी स्थिती आहे. वास्तविक पाहता जो परमेश्वराला भजतो, जो परमेश्वराला मानतो, तो परमेश्वराची भक्ती करतो, तेव्हा त्याला गुरूंची काय आवश्यकता आहे? अहो, एखाद्या धनाढ्य माणसाला पैसे उसने मागण्याची आवश्यकता वाटते का? तो देईल तर कर्जच, पैसे उसने नाही मागणार. पण एवढी त्याची स्थिती असताना सुद्धा या भगवंतानी दयाळू होऊन ही गुरुपरंपरा सुरू केली. ही गुरुपरंपरा अनादी काळापासून चालत आलेली आहे. ही काही आपल्याच काळात सुरू झाली असं नसून रामकृष्णांच्या काळातसुद्धा रामाने वसिष्ठांना गुरु केलं, कृष्णाने सांदीपनींना गुरु केलं होतं. आणि ही गुरुपरंपरा अखंड चालू राहावी म्हणून परमेश्वराने अनेक वेळा मानवी देह धारण करून ही गुरुपरंपरा आज मितीपर्यंत टिकवलेली आहे. या गुरुपरंपरेचं वैशिष्ट्य म्हणजे असं की त्यांच्या दर्शनात सुद्धा लाभ होऊ शकतो. बघा, ज्यांच्या मनामध्ये सद्भाव आहे, ज्यांच्या मनामध्ये भक्ती आहे, प्रेम आहे, त्यांना या दर्शनाने ह्या गोष्टी लाभतात असं माझं मत आहे. गुरु आशीर्वाद देतील, त्यांचा आशीर्वाद देणं हे कामच आहे. आणि दुसऱ्याचं चांगलं चिंतणं, दुसऱ्याचं चांगलं करणं, दुसऱ्याला चांगलं शिकवणं ही त्यांची गुरुपरंपरा आहे. पण ही परंपरा अखंडत्वाने टिकूनसुद्धा या कलियुगामध्ये, या सध्याच्या काळातसुद्धा ईश्वरी अनुभूती घेतलेले गुरु अजूनही जन्माला येतात आणि ते लोकांना अजूनही मार्गदर्शन करतात. साधारणपणे असं माझं मत आहे की तुमच्या मनामध्ये गुरुसेवा करण्याचं व्रतच धारण करा. तुम्ही जसं जशी त्यांची सेवा करत जाल तसं तसं तुमचं मन शुचिर्भूत होईल. तुमच्या मनाला एक प्रकारचा आधार मिळेल. तुमच्या मनाच्या ठिकाणी आनंद उत्पन्न होईल. काही लोक आम्हाला हा प्रश्न विचारतात की मला आनंद कशाने प्राप्त होईल? त्याला काय सांगावं हा एक मोठा प्रश्न असतो. त्याला जर सांगितलं की बाबा तू माझी सेवा कर म्हणजे तुला आनंद प्राप्त होईल, असं सांगितलं तर त्यांना मोठं आश्चर्य वाटतं की यांची सेवा करून कसा काय आनंद प्राप्त होणार हो. पण ज्यांची गोडी आहे ती गोडीच अनुभवाला येते. अमृताची गोडी अनुभविता फळे रोकडी, या बोलाची आवडी यास समजो नये.
ज्यांना ही गोडी अनुभवायची आहे त्यांनाच ही अनुभवायला येते. तेव्हा या गुरुपरंपरेचं वैशिष्ट्य म्हणजे असं की तुम्ही भक्तीने सेवा करा. म्हणजे काय करा, तर तुमच्या अंतःकरणामध्ये त्या गुरूंविषयी अत्यंत आदराची भावना आणि माझे गुरु हे साक्षात शिवरूप आहेत अशी भावना करावी लागते. अशी भावना तुम्ही केल्याशिवाय हे परमेश्वराचं रूप आहे असं आपल्या अनुभवाला येणार नाही. गुरु काय सांगतात, ते उपदेश देतात की नाही, ते मार्ग दाखवतात की नाही याचा विचार तुम्ही लोकांनी मुळीच करायचा नाही. एकदा त्यांच्यासमोर जाऊन बसल्यानंतर त्यांचे दोन शब्द जर ऐकायला मिळाले तर हा आनंदाचा अनुभव आहे. पण निदान त्यांच्या दर्शनाने तरी आपल्या मनाला शांती लाभली पाहिजे. तुम्ही सद्भाव ठेवून जेव्हा त्यांच्या दर्शनासाठी जाता तेव्हा मनामध्ये कुठलाही विकल्प आणू नका. मी बराच वेळ त्यांच्यासमोर बसलो होतो, पण त्यांनी काही माझ्या प्रश्नाचे उत्तर दिले नाही. तिथे इतकी गर्दी होती की मलाही त्यांच्याशी काही बोलता आलं नाही. तेव्हा तुमचं माझं नातं अशा पद्धतीचे ठेवू नका. तुमचं माझं नातं हे देवाच्या रूपाने असावं. माझे गुरु शिवरूप असल्याने माझ्या मनातल्या ज्या काही सामान्य शंका आहेत त्या काही त्यांना समजत नाहीत का? पण काही वेळा काही गोष्टी अशा असतात की मी जर तुमच्या प्रश्नांची उत्तरं देत बसलो तर पुढच्या वेळी तुम्ही बरीच मोठी प्रश्नावली घेऊन याल. पहिला प्रश्न, दुसरा प्रश्न, असं प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायचं ठरवलं तर मला शिक्षकाचं रूप येईल. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, याच आशीर्वादाच्या पुढील भागाचे श्रवण करण्याकरता पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.